खरं. अनयजी, पण दुसऱ्या बाजूला भारताची जी भूमिका आहे ती अत्यंत शांतताप्रिय आणि न्याय्य अशी भूमिका आहे. आंतरराष्ट्रीय मंचावरती भारताला कशा प्रकारचं पाठबळ या भूमिकेमुळे मिळू शकेल?
मला असं वाटतं की भारताची भूमिका रशिया आणि युक्रेन या युद्धामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं एक वाक्य होतं की ही वेळ युद्धाची नाहीये आणि भारत जे बोलतो तेच भारत करून दाखवतो, हे दाखवण्याचा भारताला खूप ही चांगली संधी आहे. भारताने कुठेही म्हणजे जरी आपण वेगवेगळ्या माध्यमांवर बघताना असं चित्र दिसत असलं की एक IPLच्या क्रिकेट मॅच प्रमाणे विमानं पडतायत किंवा शहरांवर हल्ले होत आहेत, पण भारताची सरकारची जी अधिकृत भूमिका आहे ती अतिशय संयत आणि अतिशय आत्मविश्वासपूर्ण आहे. आणि त्याच्यात भारताने स्पष्ट केलेलं आहे की आमच्याकडे दहशतवादी हल्ला झाला, पाकिस्तानमध्ये हे दहशतवादी तळ आहेत आणि आमचा हल्ला हा फक्त त्या दहशतवादी तळांवरच आहे आणि अतिशय पिन पॉइंट आणि स्मार्ट स्ट्राईक ज्याला म्हणतो असा आहे. आता जर पाकिस्ताननी कुरापत काढली तर त्या प्रमाणात आम्ही उत्तर देतोय, अन्यथा युद्ध करण्याची आमची काही इच्छा नाही हे भारताने दाखवून दिलंय. गेल्या 3-4 वर्षात भारताने जी भूमिका वेगवेगळ्या क्षेत्रात परराष्ट्र धोरणात घेतलेली आहे त्याच्यामुळे भारताचं स्थान, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं स्थान आधीच उंचावलेलं आहे. आणि अशा प्रसंगी कशी वाटचाल करावी, म्हणजे स्वतःच्या राष्ट्रीय हिताची काळजी घेताना, सुरक्षेची काळजी घेताना परिस्थिती हाताबाहेर जाणार नाही याच्यासाठी कशा प्रकारे वाटचाल करावी याचं एक आदर्श उदाहरण भारत घालून देत आहे. मला असं वाटतं आपण यामध्ये सरकारनी जी एक भूमिका घेतलेली आहे त्याचं आपण पालन करणं नागरिक म्हणूनही आपलं ते कर्तव्य.
खरं.